हाय एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा, तिचे महत्त्व, विधी आणि त्यामागची आध्यात्मिक शक्ती. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर मार्गशीर्ष महिना हा हिंदू महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्याचे विशेष महत्त्व म्हणजे देवी लक्ष्मीचे आगमन आणि घरातील सुख समृद्धी वाढवण्याचा हा महिना आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची मनोपूर्वक पूजा केल्यास घरात आर्थिक स्थैर्य वाढतं, मनातील नकारात्मकता दूर होते, कामात यश, व्यवसायात वाढ. ह्या महिन्यात पूजा केल्याने महालक्ष्मीची घरामध्ये सुख, शांती आणि वैभव वाढतं. तर बघितलं तुम्ही, समया, दिवे सगळं स्वच्छ केलं आहे मी. एकही वस्तू अशी ठेवली नाही, सगळं. आणि मला कसं देवाची पूजेची भांडी ना एकदम लखलखीत अशी चकचकीत लागतात, म्हणून मी सगळं स्वच्छ केलं आणि मी ते स्वतःच करते, कारण माझ्याकडे मावशी येते कामाला, पण मी ते देवाचं जे पण असतं ते मी स्वतःच करते. तर बघा, हे तांदूळ आहे ना, आपण दर गुरुवारी वापरणार आहे, म्हणून ते मी हळदीने पिवळे करून थोडेसे उन्हात सुकवायला ठेवले. आणि आता बघा, ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ना, माझी आधीची खराब झाली होती. तर ही जी माळ आहे ना, हिला ना त्या काकांना मी विचारलं होतं की ही खराब होते तर हिला काय करायचं, याच्यावर काहीतरी सोल्युशन असेल तर मला सांगा. तर त्या काकांनी मला सांगितलं की तुम्ही खोबरेल तेल लावा, तुमच्या माळेला काहीच होणार नाही आणि कीड पण लागणार नाही. कारण कसं, ही मी तिसऱ्यांदा माळ आणली, पण ती प्रत्येक वेळेस तसंच होतं, ती कीड लागून ना एकदम अशी खराब होऊन जाते आणि तिच्यातून असं व्हाईट व्हाईट पीठ बाहेर येतं. तर आता बघू, त्यांनी सांगितला उपाय मी करून बघितला आहे, तर नक्कीच मी तुम्हाला याचे रिव्ह्यू सांगेल कसं आहे काय आहे. तर बघा, सगळ्यात आधी आता आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेची मांडणी करून घेते मी. तर पूजेची मांडणी करताना काय करायचं, सगळ्यात आधी चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिक काढल्यानंतर मगच चौरंग ठेवायचा आणि नंतर मग आपण जे काही सजावट असेल ती सजावट करायला घ्यायची. आता हे पण DIY मी घरीच बनवलं आहे, तुम्हाला दाखवेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी, कारण आता व्हिडिओ दाखवलं असतं ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि सगळ्यात आधी पूजेची सुरुवात म्हणजे आपली ती होते दिव्याच्या रोषणाईने, म्हणजे दीप प्रज्वलनाने पूजेची सुरुवात होते. तर आता दिवा लावून घेतला आहे मी. आता दिव्याची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. म्हणजे अग्निदेवतेला साक्षी मानूनच आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करायची असते. तर आता पूजा झाली, आता पाया पडून घेते. आता बघा एक कळस घेतला आहे मी, त्या कळशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, परत मग दुर्वा, फूल असं सगळं टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. तर बघा हे सगळं असं टाकून घेते त्याच्यात. आणि त्यानंतर काय करायचं, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं हे पण टाकून घेतलं आहे. आणि आता कळशाच्या आतमध्ये विड्याची पानं टाकली 5 आणि बाकीची 5 झाडांची 5 पानं अशा प्रकारे ठेवायची. आणि नंतर कळशाला पाची बाजूंनी कळशाचा पाची बाजूंनी आपल्याला हे करायचं आहे, कुंकवाची बोटं ओढायची किंवा स्वस्तिक काढायची. आता मी स्वस्तिक नाही काढलं, मी फक्त कुंकवाची बोटच ओढली, कारण आता आपण वरतून कळशाच्या वरतून आपण कसं पूर्ण शृंगार करणार आहेत देवीचा, त्यामुळे मी फक्त 5 कुंकवाची बोटच ओढली, स्वस्तिक नाही काढलं आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्वस्तिक पण काढू शकतात. आणि बघा आता हे असं नारळ ठेवलं. आणि ही जी कढी आहे ना, मी ही मिशोवरून मागवली होती, पण या कढीचा मला काहीही उपयोग झाला नाही आहे. मी पुढे सांगते तुम्हाला काय झालं ते. तर या कढीनी म्हणजे इतकं देवीनी माझं इतकं हे बघितलं ना सत्व, तुम्हाला काय सांगू. हा मुखवटा आहे ना बसता बसत नव्हता याच्यावरती, खूप मला त्रास झाला. पण जेमतेम करून मी जसं तसं बसवला. आणि मला ती कढी पण बसवायची होती, पण ती कढी इतकी मध्ये नडत होती की जाऊ द्या म्हटलं, जाऊ द्या. तर मग मी नंतर काय केलं बघा, असंच नारळाला मुखवटा बांधला, एकदम छान सेट झाला. आणि बघा जसं जसं एक एक देवीवरती दागिना चढत जातोय ना, तसं तसं देवीचं रूप बघा किती खुल्लं आणि किती सुंदर दिसतंय ना. अजून तर काहीच मांडणी केली नाही मी, फक्त मुखवटाच लावला आहे आणि फक्त 2च नेकलेस घातलेत, तरी पण बघा देवीचं रूप कसं दिसतंय. आणि बघा हे कानातले घातल्यानंतर देवीचं रूप बघा अजून, म्हणजे इतकं मन मोहून टाकणारं रूप दिसतंय ना. मी तर बघतच राहिली देवीकडे, असं वाटत होतं बघतच राहावं, इतकं सुंदर वाटत होतं. तर बघा आता देवीची पूर्णपणे तयारी झाली आहे. आता आपण काय करूया, सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घेते मी. त्यामुळे बघा विड्याची पानं ठेवले मी, श्रीयंत्र आणि कधी पण ना कवड्या नक्की ठेवत चला महालक्ष्मीच्या पूजेमध्ये. तर बघा सगळ्यात आधी काय केलं मी, आता माझ्याकडे एक एकच पान होतं, याची पानं कमी आणली मुलांनी, त्यामुळे म्हटलं चला आता एक एकच पान होतं, त्यामुळे आधी पान ठेवलं, तांदूळ ठेवले आणि मग सगळ्यात आधी बाप्पांना आपण बाप्पांची पूजा करायची. बाप्पांना गंध, अक्षता वगैरे फूल वगैरे वाहून दुर्वा वगैरे व्हायचा आणि सगळ्यात आधी बाप्पांची पूजा करायची. त्यानंतर मग बाकी सगळ्या स्टेप बाय स्टेप पूजा करायची.
तर आता माझ्याकडे साईडला मी आता देवी लक्ष्मी आईची छोटीशी चांदीची मूर्ती आहे ती ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे सगळी पूजा आपण स्टेप बाय स्टेप मांडून घेऊया. तर बघा श्रीयंत्र ठेवलं आहे, कवड्या ठेवल्या आहेत, महालक्ष्मी देवी आईची बाप्पांच्या शेजारी मूर्ती ठेवली, जी मी याच्यात घेतली होती दिवाळीमध्ये चांदीची मूर्ती, ती ठेवली आहे. लक्ष्मी धनलक्ष्मीची मूर्ती ती माझ्याकडे. तर बघा अशा प्रकारे पूजा करून घ्यायची स्टेप बाय स्टेप. आणि बघा किती सुंदर पूजा झाली. खरं सांगते ना, मार्गशीर्ष महिन्यात नक्की देवीची पूजा करा. इतकं छान आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं आणि इतकं छान वाटतं ना. तर कसं आहे, यावर्षी जर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करा म्हणजे कराच तुम्ही, कारण देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात येतं आणि आपल्या कुटुंबावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी सदैव असतो आणि घरातलं वातावरण पण खूप छान पॉझिटिव्ह होतं. तर बघा आता मी ना रांगोळी वगैरे काढून घेतली आणि त्यानंतर बघा अशी साईडने सुपारीची पण रांगोळी राऊंड राऊंड असे काढले होते मी. तर अशा प्रकारे आता रांगोळी काढल्यानंतर बघा ते बाकीचं जेव्हा गजरा लावल्यानंतर देवीचं रूप बघा तुम्ही कसं दिसतंय. माझी तर नजरच असं हटत नव्हती, असं वाटतं ना बघतच राहावं. हे बघा मी आता ना पूजेलाच बसणार होती आणि ज्या पार्सलची मी वाट बघत होती ना ते पार्सल बघा मला आत्ताच रिसीव झालं. आता मी पूजेला बसते आणि हे पावलं पण ठेवते. बघा किती सुंदर पावलं आहेत बघा. रिया पवार ताई आहेत ना, त्यांनी मला हे पावलं पाठवलीत. बघा किती सुंदर आहेत पावलं. मी कालपासून वाट बघत होती या पार्सलची, पण मला वाटलं होतं आज पण मिळणार नाही, पण ते मिळालं, तेच खूप खूप मोठं भाग्य. तर बघा चला आता सर्वात आधी काय करते मी उंबरठ्याची पूजा करून घेते. आता देवी लक्ष्मी आईचं आपल्या घरात आगमन होणार आहे म्हणजे उंबरठ्याची पूजा तर आलीच. तर बघा आज छान अशी कमळाची आणि अशी व्हाईट रेड अशी आणि ग्रीन अशी मिक्स रांगोळी मी काढली. आणि बघा उंबरठ्याचं पूजन करून घेते आणि नंतर मग मी पूजेला सुरुवात करते.
तर आजची पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर पूजेला व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.